नमस्कार, स्वागत आहे तुमचं Chulivarchi Rani या युट्यूब चॅनल मध्ये. तर आज आपण बनवणार आहे चिलापी तवा फ्राय. आणि हा हे जो आपण तवा फ्राय बनवणार आहोत तो एकदम कमी तेलातला आहे. जर तुम्ही हॉटेलमध्ये किंवा दुसरीकडे कुठे खाल्ला तर तो एकदम तेलामध्ये बुडू बुडून एकदम खराब होऊन जातो आणि तेलामुळे आपलं शरीरही सुटत चालतं व खराब होतं. म्हणून आज आपण कमीत कमी तेलात व गावरान पद्धतीने अस्सल चवीचा आपण आज तवा फ्राय बनवणार आहोत. तर चला आता आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपण इथे काही अद्रक, लसूण आणि जिरे घेतलेले आहेत आणि गावरान पद्धतीने त्याला एकदम मस्तपणे पाट्यावरती बारीक करून घेऊया, कारण गावरान चव जी आहे ती पाटा वरवंटा आणि चुलीशिवाय चवच लागत नाही. आणि जो आपला तवा फ्राय आहे त्यासाठी आपण जास्त मसाला लावणार नाही, पण क्वालिटी एकदम मस्त देणार. तर त्यासाठी आपण इथं काही मिरची घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ आणि बाकी याला सर्व यांना मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला आता पटापट आपली जी चिलापी मासे आहेत त्यांना सर्वांना हे लावून घेऊया. आणि हा हा जो तवा फ्राय आहे त्यासाठी तुम्ही चिलापी मासा किंवा बांगडा मासा यूज करा, कारण हे दोन मासे एकदम मस्त असतात. जास्तीत जास्त तुम्ही बांगडा मासाला यूज करा. आणि जर तुम्हाला कमी काटेवाला खायचा असेल किंवा उन्हाळ्यात खायचा असेल तर तुम्ही चिलापीवाला मासा चूज करू शकता. आणि तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आपली जी चिलापी मासा होता त्याला आपण पूर्णपणे एकदम मसाला लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर एकदम कमीत कमी तेलात आपण त्याला मस्त तव्यावरती फ्राय करून घेऊया. आणि याही मध्ये तुम्ही मार्केटमधून काही मसाले आणून तेही ऍड करू शकता, कारण त्याने अजून मस्त चव येते. पण आपला एकदम अस्सल गावरान चवीने आहे. आणि जे बाहेरचे मसाले जास्त चव देतात त्यांना यूज करत नका जात जाऊ, कारण त्याच्यामध्ये अजिनोमोटो असल्या कारणाने तुम्हाला हार्टचे प्रॉब्लेम किंवा चरबी सुटण्याचे प्रॉब्लेमही होऊ शकतात. आणि तर तुम्ही पाहू शकता की आता आपण याला मस्तपणे तव्यावरती एकदम शिजवून घेतलेला आहे, म्हणजेच परतून घेतलेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपले जी हे तवा फ्राय आहे ते किती मस्तपणे झालेलं आहे आणि ही आपली थाळी तयार झालेली आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि घरी तुमच्या ट्राय करून बघा. तवरच्याला रामकृष्ण हरी.